अंगालय ते माणूस चावत नाही, नुसतं जबाडा मार घुसडी घुसडी मार.
आणि ते माणसाला काय करत रे? आणि मग बघ रे, आली आली गवळण आली बघ. हा, अरे वा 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 वा,
हा हा
हीच ती, हीच ती.
तीच ही तीच ही.
<laughs> मित्रा लई शाणी बरी, बाजारात मला खूप बोलायची.
हो शांती काय काय बोलत होती?
आता बोल ना, आता बोल, आता मुक्ती झाली का तू?
काय बोललो तुने मायने उपाडा पांढरी
तेव्हा लई बोलती. हा, आता बोल, शिक्का कर तुला यार.
काल कशी ठूस ठूस ठूस. आता बोल कोण सोडू कोण सोडीन तुझी
मित्रा घाबरली.
घाबरली?
हे राधा, माझ्यावरती रागवू नको, जरा माझ्या जवळ ये,
ए राधा माझ्यावर रागू नको, माझ्या जवळ ये,
माझ्या मिठीत ये
माझ्या मिठीत ये.
आणि मला तुझी पप्पी दे.
इकडे शिरगाव रे
पप्पी घे रे राधा.
पप्पी नको.
राधा, ए क्या बोलती तू,
क्या बोलू
ए क्या बोलती तू, सुन
क्या बोलू सुना आरती का संडास को.
चांगला बोल. राधा, सावन का महीना पवन करे शोर.
ए राधा भाद्रपद महिना कुत्रीवर कुत्रा करी जोर.
अरे बोल यार. राधा, हे गंगे, गंगू तारवणे तुला बेसन.
ए राधा गंगे तुने बेसन मा मना लोसन
बोल बोल. अरे जाना यार, बोल लवकर.
हिम्मत काही नाही, पण पण ताकद आपली पड रही.
तू पुढे मत कर, मी तुला मागून ताकद पुरवतो.
मारले
ए हलकट मेल्या तुझ्या नाले का बेशर्मा झिपऱ्या बोलदा लंगड्या.
बिन लंगडे बिन
ए आवरण त्याला.
काय
आवर आवर
आवर ना, आवर ना.
काय चुकलाय तो?
मला मार दिले नको मारू.
काय चुकलाय तो?
आराम नेला तुझ्या माय इथं हात ठेवला, इथंच पुरतो हात.
इथंच. अरे नालायक माणसा, असं कधी करायचं नाही रे.
तुला हात बी राहील नाही.
परिकेची बाई बेटी आहे, ती नवऱ्याने पाहिलं असतं तर तिला आज किती खूप त्रास झाला असता.
मग
गेला आणि गेला नाही बाईच्या इथं झालं इथं.
मग
अरे असं कधी करायचं नाही. ती सासूने पाहिलं असतं किंवा सासऱ्याने पाहिलं असतं तर तिला आज डान्स फाड झाला असता.
मारला असता मला.
गेला आणि गेला डायरेक्ट बाईच्या इथं इथं इथं. वा वा वा. परिकाची बाई बाई स्वतःची आई बाई समजली पाहिजे. डायरेक्ट गेला आणि गेला डायरेक्ट बाईच्या इथं.
बाई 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 बाई, आम्ही आ- आम्ही तशी मानतो बाई.
काय रे? आ काय आ आ काय आ काय आ काय चान्स मारून आला का दोघं दोघा?
ये ये बाई, आम्ही तशी आम्ही तशी
ये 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 कबड्डी कबड्डी ये.
बाई, रावर आहे.
छातीवर कुदून बशी ना, शंभर टक्के उठणार नाही.
आवाज नाही रे.
अरे बाई, आम्ही तुमची मस्करी केली,
आम्ही बाई
का केली?
पण जो मी आहे ना, माझ्यासारखा मुलगा सदस्य जगात कोणीच नाही.
हा
बाई, आम्ही तशी माणसं नाही, आम्ही तशी माणसं नाही बाई.
मारको आश्चर्य
आम्ही दोघे पुण्यात
मी ना मी मनासारखा माणूस.
हा जाऊ द्या, हसू नका, जाऊ द्या.
असत नाही, तो रडी आहे ना भाई, तसा माणूस नाही तो भाई.
नाही ना? हा
एवढा साधा पोरगा आहे ना.
मी
हा, बस बस बाई, साधा आहे ना.
जाऊ द्या, नका रडू, जाऊ द्या. अहो कसं आहे
बस बस आगस.
आ
आणि बाकीचे
उभे राहता का रे?
जाऊन पाहून घ्या. दोन
बरं बाई, तुमच्याकडे माल काय?
दूध
दूध काय भावे? दूध हो, तुम्ही कधी विकलं होतं का?
सत्तर रुपये लिटर. हो, तुम्ही कधी घेतला होता का?
ओय ओ ओ याद पडेल. कधी कधी विकला होता का? घेता घेता आम्ही मोठे लहान झालोय.
मोठे झाला.
उलट बोलला. एक काम करा, दूध मला पैसे घ्या आणि लवकर तुमच्या मार्गाला लागा.